श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही नोकरीसाठी एखाद्या Interviewला जात असाल किंवा एखाद्या महत्त्वाच्या कार्याला बाहेर पडत असाल तर त्या काम तुम्हाला सफल पूर्ण होण्यासाठी ही एक गोष्ट तुम्ही तुमच्या आयुष्यात नक्की करा. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक इलायची घ्यायची आहे आणि जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर पडता तेव्हा तुम्ही घराच्या बाहेर पडण्यापूर्वी ती इलायची तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घेऊन तुम्हाला सात वेळा श्रीम ह्या मंत्राचा जप करायचा आहे आणि ती इलायची तुम्हाला तुमच्या खिशामध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही Interviewला जातात तेव्हा त्याच्या काही वेळापूर्वी किंवा तुमच्या मीटिंगच्या काही वेळापूर्वी तुम्हाला ही इलायची तुम्हाला खायची आहे. ही हे उपाय केल्याने तुमचं जे काही काम आहे ते नक्की होईल. हा उपाय नक्की करून बघा. श्री स्वामी समर्थ.